मित्रांनो, काय ही 50% भाड्याची योजना? मित्रांनो, MSSIDCने ही योजना सुरुवात केलेली आहे. याची लास्ट डेट आहे मार्च 2026पर्यंत आपण अर्ज करू शकतो. काही लिमिटेड लोकांसाठी ही योजना आहे. यासाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंट लागणार आहेत. पण पहिल्यांदा योजना काय आहे? तर योजना अशी आहे की आपण MSMEमध्ये रजिस्टर्ड असाल, आपले सगळे डॉक्युमेंट असतील, आपल्या उद्योगाला 5 वर्षाचं झाले असतील आणि आपण जर जागा भाड्याने घेतला असाल आणि भाडे भरत असाल, तर त्या भाड्याच्या 50% किंवा जास्तीत जास्त 40,000 रुपये महिना आपल्याला सबसिडी गव्हर्नमेंटतर्फे दिली जाणार आहे, म्हणजे MSSIDC तर्फे दिली जाणार आहे. मग मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट म्हणजे काय लागणार आहे? ते MSMEचं रजिस्ट्रेशन, याचा अर्थ उद्योग आधार आहे, GST registration आहे, आपलं भाड्याचं जे काही डॉक्युमेंट, आपलं ॲग्रीमेंट असेल ते ॲग्रीमेंट आणि एक अंडरटेकिंग, अशा गोष्टी घेऊन आपल्याला इथं ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एखादी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल तर आपल्याला किती त्रास होतो भाडे भरता भरता, म्हणून ही योजना चांगली योजना आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे 300 लोकांसाठी योजना आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन यासाठी अर्ज करायचा आहे. आता ऑनलाईन अर्ज कुठं करायचा आहे, तर मी कॉमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्याला जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवर सुद्धा त्या गोष्टीची लिंक टाकण्यात आलेली आहे माझ्या, तिथंही जाऊन तुम्ही त्या लिंकला क्लिक करून आपले जी आत्ता मी डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट घेऊन आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो, लक्षात ठेवा की ही जी सबसिडी आहे 50%, भाड्याच्या 50% किंवा जास्तीत जास्त 40,000 रुपये प्रति महिना अशी सबसिडी महाराष्ट्रातील उद्योजकांसाठी जी MSMEत रजिस्टर्ड आहेत यांच्यासाठी आहे. तर ही अशी थोडक्यात योजना आहे मित्रांनो, जे तुम्हाला मी प्रश्नाचे उत्तर देताना सांगितलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जे उद्योजक आहेत, जे 5 वर्षापासून उद्योग करतायत आणि अडचणीत आहेत, त्यांना थोडीशी मदत होईल यामुळं. धन्यवाद मित्रांनो.